अर्ज दाखल केलेला आहे. आपण विविध राजकीय पक्षांकडनं आपल्याला अपेक्षा होती तिकिटाची, पण तशी काही अपेक्षा पूर्ण झालेली नाही.
नक्कीच आज खूप आनंद होतो आहे, कारण की 13ही आखाड्याचे साधुसंत महंत यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हे वाजत गाजत त्यांची जसं शाही पद्धतीने आपण मिरवणूक जशी काढतो, कुंभमेळ्याची आज आठवण झालेली आहे आपल्याला आणि त्याच धर्तीवर आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा होती, कारण की आपण बघतो की नेहमीच हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे मोठमोठे पक्ष असतात, परंतु हिंदुत्वाचा पुरस्कार म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय हेच त्यांना कळालेलं नाही आहे. आणि नक्कीच मग हिंदुत्व कळालं नाही आहे म्हणून तर त्यांनी हिंदुत्वाचे जे पुरस्कार करतात किंवा सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये समाजामध्ये कार्य करणारे साधू असतात त्यांचा ते विचार करत नाही. तर ही अपेक्षा होती की त्यांनी विचार करावा आणि एक भगवाधारी संन्यासाला त्यांनी उमेदवारी द्यावी आणि ते त्यांचा जो काय अजेंडा आहे हिंदुत्वाचा तो नक्कीच पुढे गेला असता आणि भविष्यामध्ये त्यांना अजून वाटचालीसाठी चांगले प्रयत्न करता आला असता राजकारणामध्ये.
तुम्ही महायुतीवर उभा राहिला तर तुमची काय भूमिका असेल?
आमची नक्की आमची भूमिका अशी आहे की आपण सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करण्यासाठी, समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण ही उमेदवारी करत आहेत.
उमेदवारी कायम राहील का?
तर नक्कीच महायुतीचा जरी उमेदवार ठरला तरी आम्ही खंबीरपणे त्यांच्यासमोर म्हणजे जोही प्रतिस्पर्धी असेल त्याला आम्ही टक्कर देण्याचं काम करणार आहोत आणि ती टक्कर कोण असेल तर सगळ्या साधू संत महंतांच्या मार्गदर्शनाखाली असणार आहेत.